शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं आलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटवर आणि इथं आपली जी व्हरायटी आहे ही आहे बलदेव-47. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं हा प्लॉट जो आहे हा बेडवर घेतलेला आहे. 4 फुटाच्या बेडवर 2-1.5 फुटाच्या लाईन घेतलेला आहे. आणि आतमध्ये बघा इथं कशा प्रकारे 2.5 फुटाचा पट्टा आहे. आणि इथं साधारण 1 फुटावर 9 इंचावर अशा प्रकारे 3-3 बिया टाकल्या. तर इथं 3 बिया, कुठं 2 बिया, कुठं 1 बी अशा प्रकारे उघडलेली आहे. कारण याच्यावर पाऊस नाही पडला. पाऊस नाही पडल्यामुळं तर हे ओलीमुळं त्याच्या निघालेलं आहे. आता आपण 3-3 बिया टाकल्या. बघा इथं सर्वत्र 3-3 बिया टाकल्या होत्या. इथं 3 उगवल्या जे खोलीला पडलं, इथं 3, इथं 2, तिथं 1, तेही निघत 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 आहे. अजून ते परफेक्ट अशी निघालेली नाही. आणि बाकीच्या बिया इथल्या फुगून वाळून गेल्या. कारण कसं ही ओलीवर निघालं, त्यानंतर जे ऊन पडलं ते 3-4 दिवस ऊन असल्यामुळं ते सुकून गेल्या बिया फुगून. तर अशा प्रकारे कुठं 1 कुठं 2. आता इथं बघा, इथं निघाली आणि निघून पुन्हा वाळून गेली, कारण सूर्यप्रकाश भरपूर होता. तर अशा प्रकारे इथं बेडवरच्या सोयाबीनला पाणी न दिल्यामुळं किंवा ओलावा नसल्यामुळं अशा प्रकारे इथं नुकसान होत आहे. तरीही पण बऱ्याच जागी बी सुकलेलं आहे. हे बघा, अशा जागचं निघालेच नाही, ते सडूनच गेलं, कारण पाऊसच नाही पडला. आणि त्यात गोगलगायचा त्रास, त्या गोगलगायच्या त्रासामुळं आपण इथं काही घटक टाकले होते औषधीचे कोंड्यामध्ये तुरीच्या, त्यामुळे गोगलगाईचा इथं थोडाफार नायनाट झालेला आहे. हे बघा, अशा प्रकारे मरून पडल्या गोगलगाई, ज्याला आपण वानू म्हणतो, वाणी म्हणतो, पैसा म्हणतो, अशा प्रकारे मरून पडल्या. तर इथं फ्युरी कोंड्यामध्ये टाकली होती आपण. 16.5 किलो तुरीची कोंडा घेतला, त्याच्यामध्ये 2 पुढे 1-1 किलोची पाण्यात मिक्स करून ते ओलं करून फेकला इथं. तर अशा प्रकारे इथं त्याच्यापासून आपल्याला म्हणजे चांगल्या प्रकारे इथं वाणी हा मेलेला आहे. बघा इथं कशा प्रकारे गोगलगायचा नायनाट झालेला आहे. आणि अशा असूनसुद्धा अजून गोगलगाई बऱ्याच जिवंत असू शकतात, कारण त्या जमिनीमध्ये जसा ओलावा भेगा असतील तिथं पण ते जातात. आणि कुठं कुठं अजून पण इथं उगवणशक्ती होत आहे ओलाव्यावर, कारण थोडं थोडं कधी कधी पाऊस पडत आहे, थोडासा 5-10 मिनिट 5-10 मिनिट त्याच्यावरच बरंच काही इथं आपल्याला जाणवत आहे. तर आणि हा वरचा प्लॉट आहे, हा खालचा प्लॉट, हा पहिल्या दिवसचा प्लॉट आहे. त्याच्यानंतर एक दिवस गॅप दिला, त्याच्यानंतर आपण 2 नंबरला तिथं तिसऱ्या दिवसाचा प्लॉट आहे. त्याच्यानंतर पुढचे तास हे चौथ्या दिवसचा आहे. आणि हा प्लॉट जो आहे हा पाचव्या दिवसचा आहे. तर इथं काहीही उगवलं नाही, कारण पाऊसच नाही, त्याच्यामुळे उगवायचा प्रश्नच येत नाही. तर जे ओलीला पडलं होतं ते बघा कशा प्रकारे इथं निघालं, बाकी कुठं काहीही निघालेलं नाही, कारण इथं पाऊसच नाही. पाऊस असल्याशिवाय बी निघत नाही, हे सर्वात महत्त्वाचं. तर आता इथं याच्यावर जर पाऊस पडला तर ही निघू शकते, किंवा याच्यावर थोडं थोडं 5-10 5-10 मिनिट असा जर पाऊस झाला आणि ती बी ओलं झालं आणि त्याच्यानंतर ती माती ओली झाल्यामुळं बी फुगते, फुगल्यामुळं काय होते ते पुन्हा फुगल्यानंतर त्याला ओलावा पाहिजे. आणि मध्ये तर 4-5 दिवस गॅप होता, त्याच्यामुळे इथलं बी निघेल की नाही याची गॅरंटी नसते. तर अशा जागी पाणी देणं आवश्यक असते. तर आता इथं जर पाऊस पडल्यानंतर जेवढं निघालं तेवढं निघालं, नाहीतर आपल्याला पुन्हा लागवड करावी लागते. तर अशा प्रकारे इथं नुकसानसुद्धा होऊ शकते. तर पूर्ण पाऊस असल्याशिवाय कुठल्याच प्रकारे आपण इथं लागवड करू शकत नाही. तर ही आपण इथं लागवड केलेली आहे, परंतु काही भाग निघालेला आहे, तोही कुठं कुठं पातळ, तो फार पातळ, असं एक दिवस आड करूनचा असा प्रकारे निघाला. इथं तर काही निघालत नाही, त्याच्यामुळे इथला तर काही प्रश्नच येत नाही. तर अशा प्रकारे इथं भरपूर पाऊस झाल्याशिवाय कोणी पेरणी करू नये, पेरल्यास अशा प्रकारे नुकसानही होऊ शकते. तर ही व्हरायटी जी आहे ही आहे सोयाबीन बलदेव 47. हा भाग पाणी नाही पडल्यामुळे जशाला तसा आहे. पलीकडचा भाग ओला पडल्यामुळे निघाला, त्याच्यावर पण पाणी नाही पडलं. कुठं कुठं 5-10 मिनिट एक दिवस पाणी पडलं, त्यामुळे जमिनीतलं बी मगरून जाऊ शकते, ज्याला फुगून खराब होणे, बुरशी येणे असे होऊ शकते. तर सर्व खेळ हा पावसावर आहे.